एक दिवशी आम्ही ठरवलं, दादांचं सरकार घालवायचं.
ऐकलत महाराष्ट्राच्या राजकारणातला तथाकथित सह्याद्री काय म्हणतोय ते? यांचे पाठीराखे त्यांना अशाच स्वरूपाची बिरुदावली वापरत आले, पण प्रत्यक्षात ह्या सह्याद्रीचं राजकारण किती खुजं आहे हे आम्ही तुमच्या समोर मांडणार आहोत. चला तर मग पाहूया या अध्यायातली पहिली कथा. वसंतदादांचं सरकार पाडून साहेबांच्या कपटी राजकारणाला अशी सुरुवात झाली आणि ह्यानंतर राज्याने या शकुनी मामाच्या कपटाचे अनेक अंक राजकारणामध्ये पाहिले. वसंतदादा तर मराठा नेते होते, पण पवारांसाठी सत्ता महत्वाची. त्यासाठी ते मराठा काय, कोणत्याही जातीतल्या व्यक्तीचा गेम करायला मागे पुढे पाहणार नाहीत.
की शरद पवारांनी ज्यावेळेला वसंतदादांच्या पाठीत वार केला, त्यावेळेला तो वसंतदादा काय बामण होता काय?
आजही जरांगेंच्या आडून पवार महाराष्ट्रात हाच खेळ खेळतायत. गरिबांना प्रस्थापितांविरुद्ध भडकवायचं, अराजकता निर्माण करायची आणि त्यात स्वतःची पोळी भाजून घ्यायची, यात पवार मातब्बर. इंग्रजांचा फोडा आणि राज्यकराचा मूलमंत्र आज महाराष्ट्राचा हा तथाकथित सह्याद्री पुरेपूर वापरतोय. या सह्याद्रीच्या कपटनाट्यातला पुढचा अंक पाहूया उद्या.